नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये हे जमा होणार आहे. तारीख आणि वेळ निश्चित. बघा मित्रांनो, आता तारीख आणि वेळ काय आहे संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता आज नमो शेतकरी योजनाच्या सहाव्या हप्त्याची दोन हजार रुपये जर आजच पाहिजेच असतील तर तुम्ही कोणत्या जे बारा बारा जिल्ह्यांमध्ये आणि नमो शेतकरी योजनाचे पैसे येणार आहेत नक्की बघा. आता जी बारा जिल्हे आहेत तर ते आजसाठी बारा जिल्हे निवडले आहेत. तर या बारा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्की बघायचं आहे. तर मित्रांनो बघा, आज दोन योजनांचे पैसे तुम्हाला चार हजार रुपये जमा होणार आहे आणि आता ते बारा जिल्हे त्या बारा जिल्ह्यामध्येच हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो ते तुम्हाला मी मा माहितीच तुम्हाला सांगणार आहे की बारा जिल्हे कोणते असणार आहे, आजसाठी निवडलेले आहे. तर मित्रांनो बघा, आता इथे बघा तुम्ही मोतिहारी मोतिहारी येथे पंतप्रधान पंधरा पं पंतप्रधान कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमातून बिहार येथून हे तुम्हाला हे पैसे हे वाटप केले जाणार आहे. म्हणजेच की दोन्ही योजनांचे तुम्हाला पैसे आज हे दिले जाणार आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला आता लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. इथे बघा मित्रांनो, अठरा जुलै रोजी पंतप्रधान मंत्री नरेंद्र मोदी बिहार राज्यातील मोतिहारी शहरात एका विशेष कार्यक्रमासाठी जाणार आहेत आणि या कार्यक्रमात त्यांच्याकडून पी एम किसान योजनेचा हे विसावा हप्ता जारी करण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, या हप्त्याची घोषणा होताच देशभरातील कोटी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि आता मोदी मोदी यांनी याआधीच बघा याआधीच अनेक कार्यक्रमात या योजनेचे हप्ते जाहीर केले होते आणि या वेळेससुद्धा यावेळेससुद्धा तसेच होण्याची अपेक्षा आहे. बघा मित्रांनो, या कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या क कल्याणासाठी इतर नवीन योजना देखील जाहीर होऊ शकते. बघा मित्रांनो, आज तुम्हाला शक्यता आहे की आज तुम्हाला या दोन्ही योजनाचे पैसे हे जमा केले जाणार आहे. शक्यता मित्रांनो बघा, आता काही शंभर टक्के म्हणजे की फिफ्टी टक्के तुम्हाला सांगता येईल की हे पैसे जमा होणार या बारा जिल्ह्यांमध्ये झाले तर. तर मित्रांनो बघा, या कार्यक्रमात या कार्यक्रमाला राष्ट्रीय पातळीवर महत्त्व असून बिहारसह देशभरातील शेतकरी वर्ग उत्स उत्सुकतेने प्रतीक्षा करत आहे आणि प्रधानमंत्री मोदी यांनी शेतकऱ्यांच्या हे पैसे आज हे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आता संपूर्ण तुम्हाला मी ते बारा जिल्हे कोणते आहेत, जर आज जर पैसे जमा झाले तर हे पैसे तुम्हाला या बारा जिल्ह्यांमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा, पण पण त्याआधी शेतकरी मित्रांनो, आता त्याआधी कोणते शेतकरी यामधून अपात्र केले जाणार आहे याची यादीसुद्धा मी राज्य सरकारने आता जाहीर केलेली आहे. आणि या यादीमध्ये बघा, ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसणार आहे त्यांना आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता हे मिळणार नाही. बघा मित्रांनो, आता तुम्हाला पिवळे केसरी घरामध्ये केसरी कार्ड नसणार आहे त्यांना हे पैसे मिळणार नाही, आता यामध्ये असे सांगितले गेले आहे. तर मित्रांनो बघा, आज दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. बघा मिळणार आहे की नाही बघा, आता तुम्हाला जर तुमच्या खात्यामध्ये जर दोन हजार रुपये पाहिजे असेल तर तुमच्याकडे आता हे तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहे. बघा पुढे आता सांगणार आहे की त्या बारा जिल्ह्यामध्ये आज पिवळं व केसरी रेशन कार्ड असायलाच पाहिजेत, तरच तुम्हाला हप्ता हे नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये आणि पी एम किसानचे हे दोन हजार रुपये असे तुम्हाला आता चार हजार रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो जर तुमच्या रेशन कार्ड नसेल तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. तर बघा काय पुढे काय म्हणाले बघा, आता खात्यामध्ये सोडले जाणार आहे. त्यानंतर बघा यामध्ये स्पष्टपणे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की तुम्हाला माहीत असेल की तुमच्या कानावर पण आलेला असेल. बघा शेतकरी मित्रांनो की लाडकी बहीण योजना तुमच्या घरामध्ये पण तुमची बायको असेल आणि तुमची सून असेल तर तुम्ही महिन्याच्या बघा महिन्याला तुम्हाला पैसा भेटत असेल. तर मित्रांनो बघा आता महिन्याला पैसा घेत असतील आणि तुम्ही पण नमो शेतकरी योजनाचे दोन दोन हजार रुपये घेत असाल तर सरकार स्पष्टपणे म्हणणं आहे की बघा सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आहे की एक तर आम्ही लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपये देणार किंवा तर आम्ही नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये देणार. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत असतील आणि तुम्ही पण बघा मित्रांनो आणि तुम्ही पण तुम्ही पण नमो शेतकरी योजनाचे पैसे घेत असतील तर आता तुम्हाला नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये मिळणार नाहीत. बघा परंतु परंतु मित्रांनो बघा तुमच्या घरातील बायकांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहे असं अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, नाहीतर तुम्ही म्हणता की आम्हाला पैसे मिळाले नाही. बघा तुम्ही पण ऐकलेलं असणार आहे शेतकरी मित्रांनो. बघा घाबरून जाण्याचे कोणतेही ते कारण नाही. बघा फक्त आता फक्त मित्रांनो बघा फक्त तुमच्या घरामध्ये पिवळे आणि केसरी रेशन कार्ड पाहिजे. जर तुमचं बँकेचे अकाउंट आहे त्याला आधार कार्ड लिंक पाहिजेत असेल. बघा तसेच तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन अजिबात नसलं पाहिजेत. परंतु बघा आमच्याकडे एखादी भांड्याची गाडी आहे तर आता शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे ट्रॅक्टर आहे आणि बघा आणि तुम्हाला आता कोणते टेन्शन घ्यायची गरज नाही. तर बघा राज्य सरकारच्या माध्यमातून यामध्ये नियमामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले की तुमच्या भांड्याची चार चाकी गाडी असेल तुम्हाला कोणतेही प्रॉब्लेम नाही आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये जर ट्रॅक्टर घेतला असेल, शेतकरी म्हण म्हणल्यावर ट्रॅक्टर तर शंभर टक्के असते. तर बघा ट्रॅक्टर असतील तरीसुद्धा आता याची दी आता मी जी यादी जी याची जी यादी आहे तर ती आता राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आली आहे. बघा आता या ठिकाणी बघा आजसाठी कोणते आहे आणि उद्यासाठी कोणते आहे मी तुम्हाला संपूर्ण जिल्हे सांगणार आहे. बघा बारा जिल्हे परवासाठी आणि जिल्हे आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी हे बारा जिल्हे असे टप्प्याटप्प्याने तीन हप्त्यामध्ये तुम्हाला तीन दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटले जाणार आहे. बघा आता तुम्हाला आज उद्या तीन दिवसात तुम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे जमा केले जाणार आहे. बघा मित्रांनो आता टप्प्याटप्प्याने तुमचे बघा आता टप्प्याटप्प्याने म्हणजे की आता बारा बारा जिल्हे आज उद्या परवा, आता ते बारा जिल्हे कोणते आहे बघा बारा हजार कोटीची ही निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्हाला जी राज्य सरकारच्या माध्यमातून आता यादी आली आहे तर त्या जिल्ह्याची यादी जी आहे तर ती जिल्ह्यांमध्ये तुम्हाला बघा चौदा बँक आता बघा चौदा बँक निघाला आहे आणि बघा ते आता तुम्हाला महत्त्वाचे बारा जिल्हे सांगणार आहे आणि ते चौदा जिल्हे चौदा बँकेत जर तुम्हाला असेल तर तुम्हाला ते चौदा बँकेतसुद्धा सांगणार आहे. जर तुमच्या त्या चौदामध्ये चौदा बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर बघा आता बघा यामध्ये सर्वांनी लक्ष देऊन बघा उद्यासाठी निवडलेले बारा जिल्हे आणि आजसाठी निवडलेले बारा जिल्हे. आता बघा या ठिकाणी आता आता पैसे येणार आहे तर ते जिल्ह्याची नावे बघा. पहिला जो जिल्हा आहे तो अहमदनगर आहे आणि दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे की अकोला आहे आणि तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे की त्याला आता अमरावती. बघा चौथा जिल्हा आहे तो म्हणजे औरंगाबाद जिल्हा आहे, त्याला आपण छत्रपती संभाजीनगर देखील म्हणू शकतो. बघा पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे की बीड जिल्हा आहे आणि सहावा जिल्हा आहे तो भंडारा आहे. त्यानंतर बघा आता तुम्ही लक्ष देऊन बघा सहावा जिल्हा जो आहे तो पुढचा जिल्हा म्हणजे की त्यानंतर सातवा जिल्हा आहे तो म्हणजे की सांगित सांगितलं बघा बुलढाणा आहे आणि आठवा जिल्हा आहे ते नंतर चंद्रपूर आहे. बघा मित्रांनो आठवा जे जिल्हा आहे ते चंद्रपूर आहे. त्यानंतर बघा नववा जिल्हा आहे ते धुळे आहे आणि त्यानंतर बघा दहावा जिल्हा आहे गडचिरोली आहे. त्यानंतर बारावा जिल्हा आहे गोंदिया आहे. बघा आता हे सर्व जिल्हे बारा जिल्हे या जिल्हा जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये असाल तर तुम्हाला हे पैसे शंभर टक्के मिळणार आहे. तर मित्रांनो बघा आता ते चौदा बँके कोणते आहे आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला उमे तुम्हाला जर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुम्हाला तुमच्या इतर मित्राबरोबर ही माहिती नक्की शेअर करा. चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.